स्मरण म्हणजे आठवण. मग ते नाम स्मरण असेल म्हणजे नामाचं स्मरण, लीळा स्मरण असेल तर ते लीळेचं स्मरण, चेष्टेचं स्मरण, मूर्तीचं स्मरण असं. स्मरण म्हणजे आठवण. आणि स्मरण कशाला म्हणतात की जे सतत दिवसभर आठवतं. ज्याचं कर्ज आहे आणि त्याला उद्या जर का कोणी घ्यायला येणार आहे कर्ज, तर त्याच्या दिवसभर डोक्यामध्ये तेच असतं, त्याला म्हणतात स्मरण. ते सकाळी आपण स्मरणाला बसलो आणि दिवसभर देव आठवलाच नाही तर ते सकाळचं जे आहे ते स्मरण नाही झालं. स्मरण म्हणजे जे दिवसभर आपल्याला आठवत राहतं त्याचं वेगळं. आता असं ना, श्वास घेतो ना आपण, श्वास घ्यायचा असं कोणी झालं का ते श्वास घ्यायचंच विसरले, असं आहे का कोणी? म्हणून ते मेले असं नाही. श्वास घेणं एक स्मरणामध्ये आपल्या कायमस्वरूपी. तसं तुम्ही नुसतंच नामस्मरण करता. स्वामींनी काय सांगितलेलं आहे? चतुर्विध स्मरण सांगितलेलं आहे. चतुर्विध स्मरणामध्ये सगळंच आलं. आपण काय करतो, फक्त नामस्मरण करतो ना. ते नामस्मरण नुसतं म्हणजे ते नाम जप आहे. आता चाललो आणि स्मशान लागलं, श्रीचक्र श्रीचक्र श्रीचक्र, हे फक्त नाम जप आहे. म्हणजे तेवढं पुरतं. स्मशान गेलं की नाम थांबलं. आपल्याला नुसतं नामस्मरण नाही करायचं, आपल्याला चतुर्विध स्मरण सांगितलेलं आहे. आता समजा तुम्हाला जे कोणी अधिकरणांच्या भेटीला तुम्ही गेलात, त्यांचं नुसतं नाव घेतलं तरी तुम्हाला सगळं आठवतं ना, ते काय बोलले, काय मार्गदर्शन केलं वगैरे वगैरे सगळंच आठवतं की. तशा पद्धतीने श्री चक्रधर स्वामी हे नाम घेतलं, नुसतंच नामावर अडकून नाही राहायचं आपण. त्यांची एक तरी लीळा आपल्याला आठवलीच पाहिजे, सुरुवातच झाली पाहिजे. नाम लीळा मूर्ती चेष्टा असं.
त्यात अंतःकरण एक शब्द वापरला, तर त्या अंतःकरणाचा आपला
कुठ कशामध्ये वापरलं?
आता तुम्हाला ते वेगळा सांगितलं सांगितलं पहिलं नाव अंतःकरण, अंतःकरण मनने, चिंतने, स्मरणे त्यात फरक आहे.
हां,
अंतःकरणे, स्मरणे, फरक आहे.
नाही, ते स्वामींनी सांगितलं तो काहीसे पूजावा भजावा ना लगे, तो स्मरणे चिंतने आठवणे मनने कीर्तने पूज्य भज्य किंगरा असं सांगितलं.
हे असं सांगितलं त्याचा जरा फरक पडतो, फरक नाही.
हां,
अंतःकरणे, मनने, चिंतने,
नाही नाही, स्मरणे चिंतने, अंतःकरणे शब्द नाही तिथे. तो स्मरणे चिंतने आठवणे मनने कीर्तने असे पाच
एवढे शब्द आपण त्यात काय तर फरक असा म्हणजे असं मला
आहे ना. स्मरणे जे नामाचं स्मरण, हां, नामस्मरण कीजे. स्मरणे चिंतने, चिंतन म्हणजे लिळेंचं चिंतन. स्मरणे चिंतने आठवणे म्हणजे नाम लीळा मूर्ती, हे देखिले तैसे आठविजे असं सांगितलेलं आहे स्वामी. स्मरणे चिंतने आठवणे मनने, चेष्टेचं मनन करायचं आहे. मनन म्हणजे चेष्टेमध्ये देवाने नेमकं काय, कुठल्या मनोधर्माने ती चेष्टा केलेली आहे त्याचं मनन म्हणजे ते सुद्धा एक मनापासनं त्याचं आठवण आहे एक प्रकारे. मुळामध्ये म्हणजे मनन, चिंतन, आठवण हे शब्द जवळजवळच आहेत असं.